मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. एवढे वैभव दिलं या पांडुरंगानं. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळे भाकर. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळे भाकर. गुळ फुटाने प्रसाद घ्यावा भक्तांनी, गुळ फुटाने प्रसाद घ्यावा भक्तांनी, एवढे वैभव दिलं या पांडुरंगानं. एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तांनी, सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तांनी, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. भक्तजनाची पुण्याई आली फळाला, एक वेळा दास होऊनी सांगते सर्वांना. भक्तजनाची पुण्याई आली फळाला, एक वेळा दास होऊनी सांगते सर्वांना. एक वेळा, एक वेळा जाऊन या हो पंढरीला, एक वेळा जाऊन या हो पंढरीला, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. मोजता येत नाही मापानं मापानं, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं, एवढं वैभव दिलं या पांडुरंगानं. धन्यवाद.